नमस्कार साहित्य उत्सव. पुस्तक वाचण्याने माणूस समृद्ध होतो. विविध लोक विविध पुस्तकांच्या शोधात असतात. अशा लोकांसाठी साहित्य उत्सव घेऊन येत आहे पुस्तक जत्रा. यामध्ये पुस्तकाचे समीक्षण, परीक्षण आणि मूल्यमापन केलं जातं. साहित्य उत्सवची खास प्रस्तुती पुस्तक जत्रा. ऐकायला विसरू नका पुस्तक जत्रा.
नमस्कार, मी राजेंद्र चव्हाण तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुमच्याशी एका पुस्तकाविषयी बोलणार आहे, ज्या दहा पुस्तकांनी माझ्या मनावर खोलवर दूरगामी परिणाम केलेला आहे. त्यातलंच हे एक पुस्तक आहे, त्याविषयी आज आपण बोलूया. पुस्तकाचं शीर्षक आहे अनपोस्टेड लेटर्स, अर्थात न पाठवलेली पत्र. त्याचे लेखक आहेत टी रंगराजन, ज्यांना म्हात्रे रा म्हणून ओळखलं जातं. या पुस्तकामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे लेखकानं मांडलेले आहेत. Life is gift, value it. Today is gift, value it. जीवन बहुमोल आहे आणि म्हणून त्याची किंमत आपल्याला कळायला हवी. जीवन एक उपहार आहे आणि आज म्हणजे हा क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्याचं मोल देखील आपण जाणून घ्यायला हवं असं लेखक सांगतो. आपलं जीवन मृत्यूला टाळू शकत नाही, मग मृत्यूमुळे आपण जीवन तरी का टाळावं, असा अत्यंत महत्त्वाचा विचार लेखकानं केलेला दिसतोय. मी हे करू शकतो ही जीवनाची भाषा आहे आणि मी हे करू शकत नाही ही मृत्यूची भाषा आहे.
परंतु बऱ्याच वेळा आपण मृत्यूचीच भाषा बोलत असतो. एखादी वाईट गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडते, आपण तिचंच चिंतन करत राहतो, तिचीच चर्चा करत राहतो. परंतु एखादी चांगली गोष्ट जर घडली तर आपण त्या गोष्टीचं चिंतन करत नाही आणि जास्त काळ चर्चाही करत नाही. मग अशा परिस्थितीत मला सांगा, कोणता विचार आपल्या मनामध्ये बिंबणार आहे, रुजणार आहे? कारण आपण महत्त्वच अनावश्यक विचाराला दिलेलं आहे आणि आपली अपेक्षा काय आहे की आपलं जीवन चांगलं बनावं. ते काय आपोआप शक्य आहे का? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लेखक आपल्याला सांगतो की एखादं जर शिखर गाठायचं असेल तर ते सोपं नाही. त्या मार्गामध्ये आव्हानं येणारच आहेत, त्याच्याशी आपल्याला सामना करावा लागेल आणि सातत्यानं नवीन शिकत राहावं लागेल. आणि म्हणून keep learning, keep training yourself असा संदेश लेखक आपल्याला देतो. आज आपण वस्तूला जास्त महत्त्व देतोय. माणसासाठी वस्तू आहे, वस्तूसाठी माणूस नाही, कारण वस्तूचा निर्माता मनुष्य आहे. परंतु वस्तू खराब झाली किंवा हरवली तर आपण किती दुःख करतो. ती वस्तू आपण परत मिळवू शकतो हे माहीत असताना सुद्धा आपण दुःख करत राहतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्या मनाची शांती ढळते. लेखक म्हणतो की मनाची शांती किंवा मनःशांती ही सर्वात मौलिक गोष्ट आहे. ही मनःशांती भंग करण्याचा कुठल्याही व्यक्तीला अधिकार देऊ नका. कुठल्याही व्यक्तीसाठी किंवा वस्तूसाठी किंवा गोष्टीसाठी मनःशांतीचा बळी देऊ नका, असं लेखक आपल्याला या पुस्तकामध्ये आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करतोय.
काय?
या पुस्तकात नात्याविषयी सुद्धा विस्ताराने चर्चा करण्यात आलेली आहे. एखादं नातं निर्माण आपण करतो, पण त्याची जोपासना करतो का? त्याचं पोषण करतो का? त्याला खतपाणी घालतो का? तर बऱ्याच वेळेला नाही. आणि अपेक्षा मात्र खूप करत राहतो.
आपलं बोलणं कसं आहे, आपलं वागणं कसं आहे इतरांशी, यावरून सुद्धा आपलं नातं हे कळत असतं, टिकत असतं किंवा तुटत असतं. आणि म्हणूनच लेखकाने म्हटलेलं आहे, right communication is the key to a healthy relationship. आपल्या बोलण्या वागण्यातलं सौजन्य, आपली भाषा एखादं नातं उंचीवर नेण्यासाठी, टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. तर मित्र हो, आपल्याकडे काय आहे, किती आहे यापेक्षा जे आहे त्याचा वापर आपण किती कौशल्यानं सुयोग्य पद्धतीने करतोय यावर आपलं जीवन अवलंबून आहे. आणि म्हणूनच आपण हे पुस्तक नीट समजून घ्यावं, शक्य असेल तर जरूर हे पुस्तक वाचावं किंवा ऐकावं अशी विनंती मी तुम्हाला सर्वांना करतो आणि थांबतो.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.